नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज सहा मे रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. आता वाजता आहे मित्रांनो नऊ वाजता आहे, अजून पूर्ण पूर्ण बाजार भरलेला नाही. दहा वाजेला फुल असा बाजार भरतो. या बाजारामध्ये मित्रांनो गावरान, माळवी, शेरी, खिलार अशा जातीच्या बैलजोड्या बाजारामध्ये आज आलेले असतात. चाळीस पन्नास हजारापासून तर तुम्हाला ऐंशी हजार, सत्तर हजार, साठ हजार, लाख रुपये किमतीपर्यंतच्या जोड्या बाजारामध्ये आलेल्या असतात. व्यापाऱ्याच्या पण जोड्या आलेल्या असतात मित्रांनो, काही म- शेतकऱ्यांच्या पण जोड्या बाजारामध्ये आलेल्या असतात. पण बाजारामध्ये जास्त करून सत्तर ते ऐंशी टक्के व्यापारी आलेले असतात. तर आपण तुम्हाला इथले बाजारातले जे आलेले छोटे व्यापारी वगैरे असतात त्यांच्या पण जोड्या वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही. आता बाजार भरायला सुरुवात झालेली, साडेआठ पावणे नऊ वाजता आहे. दहा वाजेपर्यंत फुल असा बाजार भरतो. आता इकडं व्यापाऱ्यांच्याकडे एक जोडी मित्रांनो, छोटे व्यापारी नेहमी बाजारामध्ये जोडी आणत असतात. भाऊ काय किंमत वगैरे आहे जोडीची?
पूर्ण पं पन्नास सांगायचे दादा.
पन्नास सांगायची आहे का?
हां, पंचेचाळीस करदाते.
दाताला कशी आहे? करदाती आहे का?
हां, गॅरंटी.
बरं, गॅरंटी कामाची. तर बघा मित्रांनो जोडी वगैरे बघू शकता तुम्ही,
एक सारखे एक बघायला दादा.
एक सारखी. आपलं नकाण्याचे आहे ना तुम्ही?
नाही नाही, जव खेळायचे तो भाऊ.
जवखड्याचे आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो जवखड्याची आहे. जोडीची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघू शकता तुम्ही. मोबाईल नंबर आहे का भाऊ तुमच्याकडं?
मग हाय नव्याण्णव साठ अडतीस शहाण्णव एकोणनव्वद.
बोला बरं. बरं, गॅरंटी राहील आपल्याकडं. तर बघा मित्रांनो जोडीची गॅरंटी वगैरे राहणार आहे. छोटी जोड आहे. पुढं पण काही तुम्हाला बैल आपण वगैरे दाखवतो. तर मित्रांनो एक मोठी खिल्लार जोडी आहे, हिची तुम्हाला आपण किंमत वगैरे विचारून सांगणार आहोत. आता बाजारामध्ये कसं आहे, जास्त करून व्यापारी, छोटे व्यापारी असतात ना, ते जोड्या विकायला जास्त करून आलेले असतात. तर ही जोड बघा. तो काय किंमत वगैरे आहे जोडीची?
त्यांचे एकवीस
एक वीस सांगायला आहे का? दाताला कशी जोड?
ते करदाते.
करतात ते चालू सर आहे का मला?
पूर्ण गॅरंटी
तर बघा मित्रांनो पूर्ण गॅरंटी राहणार आहे जोडीची. मोठ्या मापाची जोड आहे. हे बघा बैल वगैरे. कुठले हो तुम्ही?
घेत्या.
शेतीचे आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो बैल वगैरे बघू शकता तुम्ही.
मोबाईल नंबर आहे का तुमच्याकडं?
हा.
बोला.
ब्याण्णव सव्वीस एकोणनव्वद चौऱ्याऐंशी ब्याण्णव ब्याण्णव.
ब्याण्णव सव्वीस एकोणनव्वद चौऱ्याऐंशी ब्याण्णव. चालू आहे सर्व कामाला.
हा.
तर बघा मित्रांनो, सर्व कामाला जोड चालू आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायचा असेल तर संपर्क करून घ्या. इकडं पण या दोन जोड्या आहेत, तर तुम्हाला त्यांची आपण किमती वगैरे विचारून सांगणार आहोत व्हिडिओमध्ये. हे बघा, आपली का?
ही जोडी आपली. हा,
काय किंमत वगैरे या जोडीची?
एक लाख चाळीस.
एक चाळीस सांगायला आहे का? दाताला कशी आहे जोड?
करदा ते.
ते करदात आहे.
हम्म.
तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरची क्वालिटीची जोड आहे. गॅरंटी राहील आपल्याकडून.
उदार.
गाव का आपलं?
आंबोडा.
आंबोड्याची राहणार आहे. मोबाईल नंबर बोला तुमचा.
पंच्याऐंशी बावन्न पंच्याण्णव पंच्याऐंशी चौऱ्याऐंशी.
सर्व कुठे टाका कामाला.
कुठे बी टाका डायरेक्ट.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, गावरान जोड आहे, बघू शकता तुम्ही. कुठेही टाका तुम्ही कामामध्ये, एक सारखी आहे दोघी. किंमत वगैरे तुम्हाला सांगितलेली व्हिडिओमध्ये. दोघी बैल बघू शकता तुम्ही, मांडीचा पुट्टा वगैरे बघा, एकदम बनलेले आहे बैल. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असल्यास संपर्क नक्की करू शकता तुम्ही. मोठी जोड आहे. या जोडीची किती किंमत आहे काका?
ठीक आहे, आपलेच आहे.
ही पण आपली का?
हा, ऐंशी हजार.
हिची किती आहे? हिची ऐंशी हजार रुपये. हे दादाला कशी आहे?
करदा ते.
हे करतात हे.
हा, यांची उदार.
यांची पण सर्व गॅरंटी राहील.
कुठे बी टाका ना.
हे उधार.
हा.
तर बघा मित्रांनो, हे उधार मिळणार आहे, गॅरंटी राहणार आहे दोघी जोड्यांची. खात्रीच्या आणि गॅरंटीच्या जोड्या आहेत दोघी जोड्या. तुम्हाला आपण किंमत वगैरे सांगितलेली आहे. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल तर संपर्क करू शकता तुम्ही. दोघी जोड्या तुम्हाला आपण दाखवलेली आहे. तर मित्रांनो, समाधान भाऊ बिलाडीचे व्यापारी आहेत, त्यांच्याकडे एक जोडी आहे. भाऊ, काय किंमत वगैरे आहे जोडीची
यांचे सांगायचे साठ हजार, चॅनल बी आले तर बावन्न मध्ये
सांगा. आले तर बावनला द्यायची आपल्याला. बरं, अठ्ठेचाळीसला मागू राहिले का?
मागून राहिले अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस.
गॅरंटी कामाची पूर्ण गॅरंटी राहील.
गॅरंटी, पूर्ण गॅरंटी.
दाताला कशी जोड?
करदात.
करदात आहे. तर बघा मित्रांनो, साठ हजार सांगायचे, अठ्ठेचाळीस हजारला मागितली गेलेली, बावन्न हजारपर्यंत त्यांना द्यायची. जोडीची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जर कोणाला जोड खरेदी करायची असेल संपर्क करा. धुळे बिलाडीचे आहेत व्यापारी. नंबर बोला समाधान भाऊ.
एक्याण्णव बहात्तर दहा वीस चौपन्न, समाधान नेटवर्क बिलाडी.
बिलाडीचे. बरं, चालेल. इकडे एक जोड आहे मित्रांनो, छोटी जोड आहे. का हो, याचे किती सांगायला आहे?
पंचेचाळीस.
यांचे पंचेचाळीस.
खुल्ला पंचेचाळीस.
बरं, तर बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये जोडीची सांगायची किंमत आहे. व्यवहारात कमी जास्त होईल थोडंफार इकडे तिकडे. अजून थोडंफार होईल का इकडे तिकडं? होईल का? बरं, तुम्ही पण बिलाडीची बिलाडीची आहे का? नंबर बोला बरं तुमचा.
चौऱ्याण्णव दोनशे पंधरा एकाहत्तर दोनशे एकोणचाळीस.
बरोबर. तर बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये जोडीची सांगायची किंमत आहे. चालू आहे सर्व कामाला. तर बघा मित्रांनो, शेती कामाची गॅरंटी राहणार आहे. जोड वगैरे बघून घ्या तुम्ही, चांगली क्वालिटीची जोड आहे. कसं एवढ्या कमी किमतीमध्ये जोड मिळत नाही आणि कसं पंचेचाळीस सांगत आहे, थोडंफार इकडे तिकडे होणार आहे. जर कोणाला जोड खरेदी करायची असेल तर नक्कीच संपर्क करा. अजून पूर्ण बाजार भरलेला नाही, बाजार भरायला सुरुवात झालेली आहे, बाजार भरतोय. हे बघा, इकडे आता सर्व दोनाच्या बा बाजाराकडचे व्यापारी आलेले असतात.
आता तुम्हाला एवढा बाजार फिरून दाखवतो. शेतकरी जे जोड्या असतात ना त्या बाजारामध्ये कमी आलेले असतात. आता सर्व आता हे जे छोटे वगैरे व्यापारी असतात ते खेडेपाड्यावर फिरून शेतकऱ्यांकडून यांनी जोड्या वगैरे खरेदी केलेले असतात आणि इकडे बाजाराला विक्रीला आणत असतात मित्रांनो. आता बघू शकता तुम्ही बाजारामध्ये दहा वाजेला असा फुल असा बाजार भरतो मित्रांनो. आता या बाजारामध्ये कसं आहे, पन्नास हजाराची पण जोड असते, चाळीस हजाराला पण जोड मिळते इथं, आणि ऐंशी हजार, नव्वद हजार, सत्तर हजार, साठ हजार जशी तुम्हाला जोड लागत असेल तशी या बाजारामध्ये जोड मिळत असते. आता तुम्हाला पण दोंडाच्या बाजाराकडचे जे व्यापारी आहेत दोंडाच्या गावाचे, तर त्यांचे तुम्हाला पण जोड्या वगैरे दाखवतोय. भूषण भाऊकडे आज जोड्या आहे मित्रांनो. किती जोड्या भूषण भाऊ आज?
बहुत चार बैल होते.
चार बैल होते का?
ते दोन आणि ते दोन दिले.
ते दोन दिले का आपण?
हा,
ते काय भावान दिले?
ते एक साईड आहे ते दिले बाई.
ही जोडी एकसष्ट हजारला आपण दिलेली. बरं, आता यांची काय किंमत वगैरे सांगायला?
यांचे सांगायचे एक्क्याऐंशी हजार रुपये
सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये, व्यवहारात कमी जास्त होईल.
मागतात सत्तर एकाहत्तर.
सत्तर एकाहत्तरला जोडीला मागणी लागलेली. तर जोड बघा मित्रांनो, सत्तर एकाहत्तरला जोडीला मागितली गेलेली. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. जोड वगैरे बघू शकता तुम्ही, एक सारखे दोघं बैल बघा,
झोपून पैसे घेऊ का गाडी?
आकलून पैसे. बरं,
फुलं वाटून चालले तर बैल ठेवायचे.
फुलवाडीची गॅरंटी राहील. आणि दाताला कसे बोलले तुम्ही?
करदात
करदात आहे, गॅरंटी पूर्ण राहील आपल्याकडून.
पूर्ण गॅरंटी.
बरं, नंबर बोला बरं तुमचा.
मोबाईल नंबर त्र्याहत्तर एक्क्याण्णव त्र्याऐंशी चोवीस चोपन्न.
चालेल चालेल.
घरी पण बैल आहेत आपल्याकडं.
घरी पण आहेत का? बरं, तर बघा मित्रांनो, दोंडाईचा गावाचे व्यापारी आहेत, नेहमी त्यांच्याकडे जोड्या असतात. त्यांची दोंडाईच्या बाजारामध्ये दावण असते मोठी. घरी पण जोड्या आहेत, एक जोडी आहे तिकडे, ती एक जोडी दिलेली एकसष्ट हजार रुपयाला, आणि एक जोडी आहे विक्रीला. जर कोणाला जोड खरेदी करायचं असेल नक्की संपर्क वगैरे करा तुम्ही.
घरी पण भारी भारी.
तर मित्रांनो आता हे जे आहेत ते गोंदूरचे व्यापारी आहेत, तर त्यांचे तुम्हाला जोड्या वगैरे दाखवतो. दोन जोड्या आहेत. नमस्कार विशाल भाऊ, किती जोड्या आहेत आपल्याकडं?
चौदा बैल आहेत.
चौदा बैल आहे का आपल्याकडं? बरं, बाकीचे येत आहे का?
बाकीचे येत आहे.
बरं बरं. ही जोड कशी आहे दादाला?
यांचे करदात आहेत, एकदा सांगायला एक लाखला द्यायला पाहिजे आणि समोर आल्यावर कमी जास्त अजून होत.
बरोबर, एकदा सांगायची. बरोबर. तर बघा मित्रांनो, व्यवहारात हा कमी जास्त होईल, एकदा सांगायची. करदात जोडी, मोठ्या मापाची जोड आहे, जोड वगैरे बघू शकता तुम्ही, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोडी. ही जात कुठली यांची?
बावीस रे, पूर्ण गॅरंटी आपण पैसे हा दहा रुपये बी नाही देऊन जायचा पूर्ण उधार.
माळवी शहरीमध्ये आहे काय? बरोबर, पूर्ण गॅरंटी राहील, हाकलून पैसे राहते. बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, तुमच्याकडे जेवढं बेन असेल तेवढं द्यायचं आहे आणि जोड घेऊन जायची. कात्रीची आणि गॅरंटीची जोड राहणार. आणि तिकडची जोडची काय किंमत वगैरे?
त्यांचे पंच्याऐंशी सांगायला एकाहत्तरला पाय.
पंच्याऐंशी सांगायला एकाहत्तरला ही जोडी फायनल होणार आहे. तर बघा मित्रांनो, इकडची जी आहे जोड ही एकाहत्तरला फायनल होणार आहे. पंच्याऐंशी हजार सांगायची. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. विशाल भाऊ, आपला मोबाईल नंबर बोला बरं.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी सत्तावीस पंच्याऐंशी पन्नास, विशाल पाटील, गोंदूर.
बरोबर, गोंधळ. तर बघा मित्रांनो, हे पण बैल त्यांचेच आहे. जर तुम्हाला कमी किमतीच्या खरेदी करायच्या असल्यास कमी किमतीचे पण बैल आहेत त्यांच्याकडे, छोटे बैल हे बघा. गोंदूरचे राहणार आहेत, चौदा बैल आहेत त्यांच्याकडं. बाकीचे बैल अजून गाडीवरून उतरत आहे त्यांची. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असल्यास संपर्क वगैरे करून घ्या तुम्ही. हे बघा, आता परत बघा मित्रांनो, अजून एक जोडी आलेली गाडी चालू गाडीमधून उतरलेली. हे कसे दादाला?
दाताला करदा.
एक करदाती आहे पण. तर बघा मित्रांनो, जोड बघा, दाताला करदाती एक सारखे मित्रांनो दोघे बैल बघा तुम्ही.
तर गॅरंटी चुकून पैसे द्यायचे.
गॅरंटी राहील, झुपून पैसे राहतील.
हा, एक रुपये बेनावर बैल घेऊन जायचे.
तर बघा मित्रांनो, एक रुपयावरती बेण्यावरती तुम्हाला बैल मिळणार आहे. नंबर आपण दिलेला आहे, गॅरंटी राहणार आहे. सर्व तुम्हाला जेही जोड्या दाखवलेले आहे कामाची पूर्ण खात्री राहणार आहे त्यांच्याकडून. हे बघा जोड वगैरे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असल्यास नक्की संपर्क करा, नंबर आपण दिलेला आहे.